नमस्कार, मी आहे सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे आषाढी एकादशीचा. तर त्याच निमित्ताने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला.
तर त्याकरता मी केलेले आहे उपवासाचा पदार्थ म्हणजे तो म्हणजे खिचडी. तर यासाठी मी बटाटे उकडून घेतलेले आहे, मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि साबुदाणे हे रात्री भिजत घातले होते. तर ते छान असे मऊ झालेले आहे फुगून. तर त्याकरता मी आता त कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी टाकले आहेत मिरच्या. मिरच्या छान करप करपूस होतपर्यंत हलवणार आहे मी त्याला. आता या मी टाक मध्ये टाकणार आहे भिजवलेले साबुदाणे. त्यामध्येच मी मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून ते छान असे मऊ छान झाले आहेत सुटसुटीत. तर हे मी आता टाकले आहे कढईमध्ये साबुदाणे. तर छान असं तेलामध्ये परतून घेणार आहे. आता साबुदाणे छान असे परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे उकडलेले बटाटे, जेणेकरून खिचडीला एक छान अशी चव येते. ते सुद्धा मी आता परतून घेणार आहे दोन तीन मिनटं, म्हणजे खाली चिपकणार नाही. यामध्ये मी आता टाकणार आहे वाटलेला शेंगदाण्याचा कूट. ते पण मी आता छान परतून घेणार आहे, जेणेकरून आता खिचडीला छान असा रंग येतो आणि टेस्टही येते. असं थोडं परतून घेतलं की ते जास्त चिकट होत पण नाही आणि खाली लागत पण नाही. थोडी कोरडे वाटलेस तर मी आता यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. तर अशी छान खिचडी झाली आहे रेडी. त्याला तेल टाकून मी थोडंसं पाच ते दहा मिनटं वाफेवर थोडं शिजत ठेवणार आहे, जेणेकरून छान असं त्याला हे येईल, शिजेल छान अशी.
तर इथे मी आता ठेवणार आहे झाकण एकदम बारीक गॅसवर. तर आता झाली आहे माझी खिचडी रेडी. तर छान असा उपवासाची खिचडी झाली आहे रेडी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So stay tune.